महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर अतिशय खालावलाय. लोक वाटेल ते बोलतायत, कोणाविरुद्ध काय वाटेल ते बोलणं चालू आहे. म्हणून असं मला वाटलं की अशा लोकांना धडा शिकवणं गरजेचं आहे. म्हणून सूरज चव्हाणांवर मी डिफेमेशन केस फाईल केली होती. डिसेंबर महिन्यात ती केस फाईल केली होती. त्याचं हिअरिंग, 2 हिअरिंग झाले होते, जानेवारी आणि मेमध्ये. मेमध्ये त्यांना नोटीस सर्व करण्यात आली होती आणि ती नोटीस पोलिसांद्वारे आम्ही जेव्हा आता राष्ट्रवादीच्या कार्यालयात दिली तेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यालयाने ती स्वीकारली नाही. सूरज चव्हाणांना आता कुठलंही पद नाही असं तिथे पोलिसांना सांगण्यात आलं, जो अहवाल त्यांनी आज कोर्टाकडे सादर केला. दुसरं की सूरज चव्हाण यांचे वकील आज कोर्टात हजर होते, त्यांना पिटिशनची कॉपी एकदा पाठवली होती, तरी सुद्धा पुन्हा हवी अशी विनंती त्यांनी कोर्टापुढे केली. ती कोर्टाने मान्य.